मित्रांनो, आपण ज्यावेळी आता हे बघा, आपण इथं पूजा केली, पूजा केल्यानंतर इंगळे भाऊंनी इथं नारळ फोडलं. नारळ फोडल्यानंतर आता हे बघा, तुम्ही नारळची पोझिशन पाहू शकता. याच्यावरही अंदाज लावायचा, ज्याप्रमाणे आपलं नारळ फुटन त्याप्रमाणे आपल्याला झरे लागतील. एकदा जर नारळ फुटलं तर एक झरा लागेल, दोन जर चिरा पडल्या तर दोन लागेल, तीन जर पडल्या तर तीन लागेल. हे आपल्याला नारळ पण सांगतं, पण आपण त्याचा अभ्यास करत नाही. ज्यावेळेस आपले समजा आपण पाणी पाहतो, पाणी पाहिल्यानंतर जिथंही पाणी पाहिलं तिथं आपण पूजा करतो. पूजा केल्यानंतर नारळ फोडतो. नारळ फोडल्यानंतर नारळ फुटतं किती प रेषेत किंवा त्याला धागे किती पडतात ते पाहायचे. एक तर दोन ठिकाणी फुटत, एक तर तीन ठिकाणी. आता हे बघा, हे नारळ उभं फुटलं, त्याच्यानंतर इथं एक आडवंही फुटलं आणि इथं एक असं क्रॉसिंगमध्ये फुटलं. तर मग म्हणजे हे नारळ तीन ठिकाणी फुटलं तर याचा हा जो उभा पदर आहे हा चांगला आहे, आडवाही चांगला आहे आणि एक साधारण आहे. तर याला तीन पदराचं पाणी लागेल म्हणजे लागेल. ज्यावेळेस तुम्ही समजा आता नारळ फोडता तर नारळ फोडल्यानंतर याचाही अभ्यास करा. कारण मी याचा अभ्यास आता मला जेमतेम दहा वर्ष झाले मी पाणी पावराला, आता अकरा वर्ष लागलं, तर मी याचाही अभ्यास केला. अगोदर काही मी टाकलं नाही, पण आता म्हटलं आपल्याला जेवढा अनुभव भेटला तेवढा अनुभव आपण लोकांपर्यंत पोहोचवायचा आणि प्रत्येक ठिकाणी आपण जाऊ शकतो असं बी होऊ शकत नाही. भरपूर मागच्या वर्षी पाणी सुटले, कारण टायमाअभावी आणि जेमतेम नाव पण चांगलं झालं, त्याच्यामुळं काही जाता येत नाही. पण म्हटलं बा आपलं जाणं होत नाही, पण मग घरच्या घरी शेतकरी घेऊ शकतो. तुम्ही नारळ, रॉड, कॉईन म्हणजे तुम्ही जे काही प्रमाणात काही घेसाल तर त्याच्यावरून आपण झाडाचाही अंदाजाचा एक अभ्यास केलेला आहे, तोही तुम्हाला सांगणार आहे, तोही लवकरच व्हिडिओ अपलोड होईल. ते भरपूर झाडं आहेत आणि भरपूर अंदाज आहेत, किती फुटावर पाणी लागेल, कसं लागेल तुम्ही स्वतःही पाहू शकता आणि तुमच्या पातळीनुसारही पाणी लागेल. आता हे माझ्या गावचा अंदाज असल्यामुळे इथं जेमतेम साठ ते नव्वदच्या दरम्यानचा पहिला पदर लागेल, त्याच्यानंतर जो दुसरा पदर लागेल एकशे ऐंशीवर लागेल आणि तिसरा जो पदर आहे हा दोनशे चाळीसच्या दरम्यान लागेल. म्हणजे जेमतेम तीनशे फुटापर्यंत इथं तीनशे पंपाचं फुल पाणी लागेल. आता आमच्या गावात पाणीही चांगलं लागतं आणि इथलचे पदरही चांगले, कारण आम्हाला एक आमडापूर म्हणून गाव आहे, तिथं एक मोठं धरण आहे, तर तिकडच्याही धरणाचं थोडंफार सर्क्युलेशन इकडं आहे. आमच्याही गावात धरण आहे, आमच्याही गावाचं सर्क्युलेशन आहे. त्याच्यानंतर टाकरखेड म्हणून गाव आहे, तिथेही छोटं धरण आहे, तिथलचंही थोडंफार सर्क्युलेशन आहे. आणि तिन्ही धरण तिन्ही धरणाचं आमच्या गावाकडं सर्क्युलेशन आहे, त्याच्यामुळं तिन्ही धरणाचं पाणी आसपास आमच्या भागात प्रत्येक भागात बदलून बदलून ठिकाणी चांगलं भेटतं. पण आता इथं जे हे जे नारळ सांगितलं हे पण तुम्ही लक्षात ठेवा. ज्यावेळेस तुम्ही पूजा करसाल, नारळ फोडसाल, नारळ फोडल्यानंतर किती प्रमाणात चिरतं आणि किती त्याला तडे जातात हे पाहायचं. नारळ फुटल्यानंतर जर समजा एकाच तड्यात फुटलं तर आपल्याला एकच पदर लागेल एवढं नक्की आहे, कारण पाणी जेवढं आहे पाण्याच्या प्रवाहावरच नारळ शक्यतो फुटत असतं असं आपल्याला कोणी सांगत नाही. पण मी याचा अभ्यास केला, अभ्यास केल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं, कारण मी आता लोक दहा वर्षाचा याचाच अभ्यास करत आलो. नारळ फुटल्यानंतर किती पदर लागतात, त्याचा बोरही झाला, बोरही झाल्यानंतर मला समजलं की किती पदर लागले आणि काय लागले. आता इथं तुम्ही पाहू शकता नारळ फुटला, आता याचाही जो बोर मारला तर याचाही लवकरच रिझल्ट आपल्याला भेटेल. जेमतेम दोन चार दिवसात बोर होईल. हा किती दिवस लागला बोरला?
एक पंधरा वीस दिवस, एक महिना.
हां, तर पंधरा वीस दिवसाच्या आतच हा बोर होईल. झाला तर उद्या येऊ शकतो, कारण तुरीच्या कोपऱ्यात त्याच्यामुळे तर गाडी लागते, गाडीची अडचण नाही. धन्यवाद.